शौर्य, दया आणि उदारपणाचं प्रतीक तो म्हणजे कर्ण. चला पुन्हा आठवूया जुना पाठ, कर्णाचं उदारपण. एकदा श्रीकृष्ण व अर्जुन हे दोघे बोलत बसले होते. बोलता बोलता उदारपणाच्या गोष्टी निघाल्या. कर्णाच्या उदारपणाची श्रीकृष्णाने स्तुती केली. ती ऐकून अर्जुन म्हणाला, आमचे धर्मराजही काही कमी उदार नाहीत. यावर श्रीकृष्णाने हसत म्हटले, अर्जुना, तू म्हणतोस तसा धर्मराज उदार आहे खरा, पण कर्णाची उदारता काही वेगळीच. मग श्रीकृष्ण व अर्जुन यांनी आपले वेश बदलले, रूपे पालटली आणि ते निघाले. प्रथम ते धर्मराजाकडे गेले. महाराज, आम्हाला एका चांगल्या कामासाठी चंदनाची मणभर कोरडी लाकड हवी आहेत. आप उदारपणे एवढी मदत करावी, श्रीकृष्ण म्हणाला. अवश्य, आपण बसा, असे म्हणून धर्मराजाने आपल्या सेवकांना लाकडे आणायला पाठवले. ते दिवस पावसाळ्याचे असल्याने कोरडी लाकडे मिळेनात. त्यांनी जेमतेम दोन शेर लाकडे आणली आणि धर्मराजाला अडचण सांगितली. सज्जन हो, पावसामुळे कोरडी लाकड मिळाली नाहीत, पण पाऊस थांबला की आपणासाठी मी चांगली दोन मण लाकड आणून ठेवतो. मला क्षमा करा, मी आपण पुन्हा या, धर्मराज हात जोडून म्हणाला. ते दोघे निराश होऊन बाहेर पडले. अर्जुना, आता असेच कर्णाकडे जाऊया, चल, श्रीकृष्ण म्हणाला. मग ते दोघे त्याच वेशात कर्णाकडे गेले. या या गुरुदेव, अशा शब्दांत त्यांचे स्वागत करून हात जोडून कर्णाने विचारले, मी आपली काय सेवा करू? अंगराज कर्णदेव, आम्हाला चांगल्या कार्यासाठी चंदनाची मणभर कोरडी लाकड हवी आहेत. पावसामुळे बाहेर कुठंच कोरडी लाकड मिळाली नाही, यासाठी आम्ही आपल्याकडे आलो आहोत, श्रीकृष्ण म्हणाला. एवढंच ना, आप इथंच बसा, मी आता आपल्याला हवी तेवढी लाकड देतो. कर्ण एवढे बोलून उठला. कुऱ्हाडीसारखे एक हत्यार घेऊन कामाला लागला. कर्णाने आपल्या महालातील दारे, खिडक्या, पलंग, आसने अशा सुंदर वस्तू तोडून चंदनाच्या लाकडांची रास करायला आरंभ केला. श्रीकृष्ण आणि अर्जुन चकित झाले. श्रीकृष्णांनी मुद्दाम म्हटले, कर्णदेव, आमच्यासाठी आपण एवढ्या चांगल्या वस्तू कशाला मोडता? आम्ही पुन्हा येऊ. छे छे, गुरुदेव, आपण चांगलं कार्य करता आहात, ते थांबवून चालणार नाही. या वस्तू काय पुन्हा बनवता येतील. शिवाय माझ्याकडं आलेला याचक तसाच परतला तर माझ्या व्रताला काळीमा लागेल. कर्ण हात जोडून विनंती करू लागला. कर्णदेव, आपल्या उदारपणाला तुलना नाही. आपण अखंड यशस्वी व्हाल. आमचा आपल्याला आशीर्वाद आहे, श्रीकृष्ण म्हणाला. खरोखर कर्णदेव, आपली उदारता मोठी आहे. एवढीच लाकडे पुरेत. आम्ही संतुष्ट आहोत. आपले कल्याण असो, अर्जुन म्हणाला. मग ते दोघे तिथून निघाले. थोडे दूर गेल्यावर अर्जुन आपणहून म्हणाला, मला पटलं, कर्णाची उदारता वेगळीच आहे.